आपण सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांती हे भारतातील प्रमुख सण मनाला जातो. तसेच महत्त्वाचे म्हणजे मकर संक्रांती संपूर्ण भारत आणि नेपाळमध्ये साजरे करण्यात येते. हा सण 14 किंवा 15 तारखेला येत असतो. कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये संक्रांती म्हणून ओळखले जाते, तर तामिळनाडूमध्ये हा पोंगल सण म्हणून साजरा केला जातो. तसेच तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीचा कार्यक्रम उत्तरायण म्हणूनही ओळखला जातो. 14 जानेवारीपासून सूर्य उत्तरेकडे वळतो, यामुळे याला उत्तरायण असेही म्हटले जाते. तर चला आता आपण मकर संक्रांतीबद्दल जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथांमध्ये या विशेष दिवशी भगवान सूर्य आपला पुत्र भगवान शनिदेवाला भेटायला जातात. त्यामुळे भगवान शनी मकर राशीचे प्रतीक मानले जाते. मतभेद असूनही आईवडील आणि मुलगा यांच्यातील सकारात्मक बंध लक्षात ठेवण्यासाठी मकर संक्रांतीला महत्त्व देण्यात आले. या महत्त्वाच्या दिवशी असे मानले जाते की जे वडील आपल्या मुलास भेटतात ते त्यांच्यातील मतभेद दूर करण्यास आणि आनंद आणि समृद्धी पसरवण्याचे काम करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा कशी करावी? प्रथम पुण्यकाल मुहूर्त आणि महापुण्यकाळ मुहूर्त काढून पूजा सुरू करण्यापूर्वी तुमचे भक्तीचे ठिकाण स्वच्छ आणि शुद्ध करा. त्यानंतर 4 काळे आणि 4 पांढरे माचिसचे लाडू असलेली डिश ठेवली जाते. या व्यतिरिक्त प्लेटमध्ये थोडीशी रोख रक्कम ठेवली जाते. त्यानंतर तांदळाचे पीठ आणि हळद यांचे मिश्रण, सुपारी, जाळी, फुले, अगरबत्ती ताटात ठेवल्या जातात. काळ्या आणि पांढऱ्या माचिसच्या काड्या, काही रोख रक्कम आणि मिठाई यानंतर परमेश्वराला त्याचे यज्ञ म्हणून अर्पण केले जातात. हा प्रसाद त्यांना अर्पण केल्यानंतर भगवान सूर्याची आरती केली जाते. पूजेच्या वेळी महिला डोके झाकतात. यानंतर ओम हर्म हरि हराम सह सूर्याय नमः हा सूर्य मंत्र किमान 21 किंवा 108 वेळा उच्चारला जातो. या दिवशी पूजेदरम्यान काही भक्त 12 मुखी रुद्राक्ष धारण करतात. हा दिवस माणिक रत्नाचा सन्मान करण्यासाठी देखील समर्पित आहे.